जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. मुख्य संपादक प्रकाश हुडकर, महाराष्ट्र राज्य. भोकरदन उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंड अधिकारी यांच्या कार्यालयासमोर उपोषणाचा 3रा दिवस. भोकरदन तालुक्यातील कुकडी या ठिकाणी गायरान गट नंबर 226मध्ये 26 हेक्टर आर जमीन मुख्यमंत्री कृषी वाहिनी योजनेसाठी दिलेली असून या जमिनीवर अतिक्रमण असल्याचे आढळून आलेले आहे. या जमिनीवरील अतिक्रमण तात्काळ हटवून या प्रोजेक्टसाठी मोकळी करून देण्यात यावी. शासन हे इतर ठिकाणचे अतिक्रमण हटवत आहे, परंतु यामध्ये लोकप्रतिनिधीचा कोणाचा तरी हात आहे का असे या ठिकाणी दिसून येते. कारण उर्वरित उरलेले अतिक्रमण जे आहेत हे भूमी अभिलेखच्या नकाशाप्रमाणे हे अतिक्रमण हटले पाहिजे आणि त्या अधिकाऱ्यावर सुद्धा ह्या कारवाया करण्यात आल्या पाहिजे. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.